नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ताज्या आंब्याचा गर वापरून मऊ लुसलुशीत शिरा. तर अतिशय चवीला अप्रतिम लागणारा हा शिरा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा मऊ लुसलुशीत शिरा. तर कसा बनवायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे सर्वात अगोदर एका पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे चिरून घेतलेले काजू, थोडेसे बारीक चिरून घेतलेले बदाम आणि 2 वेलची घालायची आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता यानंतर यामध्ये आपण 1-2 चमचा चारोळी घ्यायचे आहेत आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे भाजून घेते. आता इथे एक 3 ते 4 मिनिटांनंतर ड्रायफ्रूट्स छान भाजून झालेले आहेत. यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छान इथे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला 1 वाटी रवा या तुपामध्ये घालायचा आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे, तुम्ही इथे बारीक रवा देखील वापरू शकता. आता हा रवा आपल्याला तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर थोडासा चेंज झाला की इथे समजायचा आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. इथे रवा भाजताना आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचा आहे, जेणेकरून रवा चांगला भाजला जाईल. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती इथे आपण हा रवा चांगला भाजून घेणार आहोत. आता इथे आपला हा रवा भाजून झालेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी इथे मी वापरलेलं आहे. हे पाणी इथे आपल्याला एकदम गरम कडकडीत पाणी या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
थंड पाण्याचा वापर किंवा आपलं नॉर्मल पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही, नाहीतर रवा हा चिकट होऊ शकतो. एकदम कडकडीत गरम केलेले पाणी या रव्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर 2 वाटी गरम पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे छान वाफ आल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून साखर यामध्ये चांगली विरघळली जाईल. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आणि एक 5 मिनिटांनंतर इथे आपला हा शिरा तयार झालेला आहे. आता यावरती आपल्याला 1 वाटी ताज्या आंब्याचा गर वापरायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध मिक्स करायचं नाही, फक्त घट्ट असा दाटसर आंब्याचा गर यामध्ये घालायचा आहे. आणि एक अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये आपण घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत हा आंब्याचा गर आपल्याला या रव्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान परतून घेतले होते ते ड्रायफ्रूट्स यावरती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे सर्व ड्रायफ्रूट्स या शिऱ्यावरती घालून घेतलेले आहेत आणि हे ड्रायफ्रूट्स छान असे पसरून घ्यायचे आहेत. आणि यानंतर यावरती आपल्याला 1 चमचा साजूक तूप या शिऱ्यावरती घालून घ्यायचे आहेत. आणि इथे मी एक 2 ते 3 केशर कांडी घातलेली आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे केशर नाही वापरले तरीसुद्धा चालेल. आता यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी आपल्याला वाफ येऊन द्यायची आहे. आणि एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे मस्त असा मऊ लुसलुशीत साजूक तुपातला ताज्या आंब्याचा गर वापरून शिरा इथे आपला हा तयार झालेला आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागणारा हा शिरा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.
व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.